मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी घेतली खोपोलीतील मुस्लिम बांधवांची भेट. मावळ लोकसभा मतदारसंघात आघाडी आणि युतीचे उमेदवार जाहीर झाल्याने ते जोरदार प्रचार करू लागले आहेत. मात्र घाटावर व घाटाखाली अशा खूप मोठ्या मतदारसंघात प्रचार करताना कर्जत खालापूरमधील खोपोली शहरात उमेदवारांच्या भेटी जास्तच होताना दिसत आहे. दरम्यान आज गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी आघाडीचे म्हणजे ठाकरे shivsena चे उमेदवार संजोग वाघेरे यांनी खोपोली शहरातील मुस्लिम बांधवांना भेट देत दिनांक 26 एप्रिल रोजी गाजीबाबा यांच्या उरूससाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. मुस्लिम समाजातील राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी घेत प्रचार करताना शिवफाटा येथील राजकीय क्षेत्रात वर्चस्व असलेल्या पाटील परिवारांची भेट घेतली. तसेच माजी उपनगराध्यक्ष इम्रानभाई पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस केल्याने पाटील परिवाराने मावळचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे स्वागत केले आहे. यावेळी इब्राहिमभाई पाटील, शहानवाज पाटील, कयूम पाटील, कमाल पाटील तसेच पाटील परिवारातील सदस्य व नितीन सावंत, एकनाथ पिंगळे, आरिफभाई शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.